नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. मित्रांनो, आजच्या ठळक बातम्यामध्ये शेतकऱ्यांना कृषीपूरक साहित्याचे वितरण ताबडतोब करण्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी निर्देश दिलेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्र कृषी विभाग महामंडळामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेल्या पॉवर स्प्रे पंप शेतकऱ्यांना तत्काळ उपलब्ध करून देण्यात यावे. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील तसेच राज्यातील पूरबाधित क्षेत्रातील शेतकऱ्यांना पीक विमा या जे आहे ते योजनेत नुकसान भरपाई देण्याच्या अनुषंगाने नुकसानीचे नुकसान भरपाईचे पंचनामे तातडीने करण्यात यावे. तसेच विविध योजनांसाठी वितरित करण्यात आलेल्या निधी शेतकऱ्यांच्या खात्यात ताबडतोब वर्ग करण्यात यावा, असे निर्देश कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी दिलेले आहे. त्यानंतर पहा, कृषी विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी मंत्रालयात आयोजित बैठकीत कृषीमंत्री श्री मुंडे बोलत होते. या बैठकीस कृषी विभागाच्या अपर मुख्य सचिव व्ही राधा नानाजी देशमुख तसेच कृषी संजीवनी या ठिकाणी योजना प्रकल्प संचालक परिमलसिंह बाळासाहेब ठाकरे, या ठिकाणी ग्रामीण कृषी विभागाच्या पर्पल प्रकल्प संचालक हेमंत वशेकर, कृषी संचालक विनयकुमार आवटे, सर्व विभागीय कृषी संचालक, सर्व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, पंप प्रकल्प संचालक आत्म व इतर उपस्थित होते. त्या ठिकाणी बैठकीत बोलताना कृषी मंत्री श्री मुंडे म्हणाले की राज्यातील नव्याण्णव टक्के पेरण्या पूर्ण झालेल्या असल्यामुळे शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून डी बी टी पोर्टलवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना द्यावयाचे पूरक उपकरणे, निविष्ठा यांचे वितरण त्वरित करण्यात यावे. आता nano urea, D E P, power spray pump, storage bag, metal dehydrant आदी साहित्य शेतकऱ्यांसाठी पोहोचविण्यात यावे. यावेळी विविध योजनांच्या अंमलबजावणीत येणाऱ्या प्रत्यक्ष शेतकऱ्यांना भासणाऱ्या अडचणीच्या बाबत आढावा घेण्यात आला. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा.